नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे हिंगणघाट या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुरीचे बाजारभाव वाढले आहे. सरासरी तुरीचा बाजारभाव सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत गेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारातील तूर बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. तूर बाजारभावामध्ये मोठी अपडेट आता अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव आठ हजाराच्या पार सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात जास्त तूर बाजारभाव कुठे मिळत आहे याविषयीचे अपडेट बघणार आहोत. तसेच सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. हिंगणघाट मार्केटमध्ये आज सरासरी दर जर बघितला आपण तर सातशे त्रेपन्न क्विंटल आवकले सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट हिंगणघाट या शहरामध्ये साठ ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत आजचा तुरीचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत आपल्याला हिंगणघाटमध्ये मार्केटचा बाजारभाव आहे. कारंजा मार्केट आठशे पन्नास क्विंटल आवकले सहा हजार ते सात हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे कारंजा या शहरामध्ये सरासरी दर साठ ते बहात्तर पॉईंट सात रुपयापर्यंत आहे. अमरावती मार्केट अठराशे छत्तीस क्विंटल अवकल्ले सहा हजार दोनशे ते सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर बासष्ट ते सत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मलकापूर मार्केट नऊशे चाळीस क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. नागपूर मार्केट सातशे पन्नास क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते एकाहत्तर रुपयापर्यंत नागपूरचा बाजारभावाचा अपडेट आहे. वाशिम मार्केट पाचशे शेहेचाळीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर चौसष्ट ते सत्तर रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट तुरीचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढला आहे. नागपूर सात हजार ते सात हजार दोनशे, हिंगणघाट सात हजार पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मलकापूर सात तीनशे सात चारशे रुपये, सावनेर सहा सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपये, चांदूर बाजार सात हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव आहे. सेलू सहा हजार चारशे रुपये, चांदूर बाजार सात हजार, मंगळूरपीर सहा हजार नऊशे रुपये, बाबुळगाव सहा हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. जालनामध्ये सात हजारपर्यंत आजचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणघाट सात हजार चारशे पाचशे रुपयापर्यंत, त्याबरोबर कळंब सहा हजार सहाशे, जालना सहा हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.